नमस्कार महाराष्ट्रातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक अतिशय महत्त्वपूर्ण बातमी घेऊन आलो आहे. माहे फेब्रुवारी पेड इन मार्च वेतनासाठी अनुदान वितरण झालेलं आहे. शासन निर्णय निर्गमित झालेला आहे अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी. तर काय आहे सविस्तर वृत्त जाणून घेऊया, त्याकरिता व्हिडिओ पूर्ण बघा. शंका असल्यास कमेंट्स करून नक्की लिहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, कर्मचाऱ्यांच्या माहे फेब्रुवारी पेड इन मार्च वेतनबाबत राज्य शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून अठ्ठावीस फेब्रुवारी चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्य शासनाच्या वित्त विभागा अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीद्वारे प्राप्त झालेल्या अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकारी आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांना वितरित करण्याची बाब राज्य शासनाच्या विचाराधीन होती. सदर शासन निर्णयान्वये दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकरिता अर्थसंकल्पित करण्यात आलेले वित्त विभागाकडून बीम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी पुढीलप्रमाणे नियंत्रण अधिकाऱ्याच्या अधीनस्थ ठेवण्याकरिता मान्यता देण्यात येत आहे. तो मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय, तुम्ही वाचून घेऊ शकता. आणि मित्र हो, सदरचा निधी हा दोन हजार बावीस तेवीस चोवीस या आर्थिक वर्षामध्ये वित्त विभागाकडून बीम्स प्रणालीवर उपलब्ध करून दिलेला निधी अनुदान निर्णयामध्ये नमूद अटीशर्तीच्या अधीन राहून वितरित करण्यात येत आहे. यामध्ये नमूद करण्यात आलेले की निधी ज्या उद्देशाकरिता वितरित झालेला आहे त्याच उद्देशाकरिता वितरित करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. या संदर्भात राज्य शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून अठ्ठावीस फेब्रुवारी चोवीस रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. तो पाहण्याकरिता तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकवर टच करू शकता. काही शंका असल्यास कमेंट करून नक्की लिहा. चॅनलवर पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, वंदे मातरम. बंधूंनो, विनंती की आपण आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सुद्धा सामील होऊ शकता अशा प्रकारच्या ताज्या अपडेटसाठी. Thank you.